त्या ठिकाणी काही लोकांचे फोटो माझ्याबरोबर आले मी त्याच्या जा पुढं जाऊन तुम्हाला सांगू इच्छितो की कुणी का असं ना त्याला शासन झालं पाहिजे ही भूमिका आणि ती भूमिका होती म्हणूनच देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजेच लोकसभेत मी सभागृहाचं आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू झाले झाले हा विषय त्या ठिकाणी सर्वोच्च सभागृहात मांडला जर त्या ठिकाणी कुणाला वाचवायचा माझा प्रयत्न असतं तर अमित शहानं मी पत्र लिहिलं असतं का जर कुणाला वाचवायचा माझा प्रयत्न असतं तर सर्वोच्च जी सेंट नार्कोटिक्स ब्युरोची ही एजन्सी आहे केंद्राची सगळ्यात मोठी देशातली तिला मी पत्र लिहून तिच्या प्रमुखाची मी स्वतः भेट घेतली असती का आमदार कैलास पाटलांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडली असती का मला वाटतं प्रत्येकाचा हेतू कसा आहे कथनी आणि करणीमध्ये कुणाचा फरक आहे हे तुम्ही बघा आणि ज्याच्या फरक आहे त्याला विचारा किंवा नेमकं तुझी भूमिका काय म्हणून आमची कथनी आणि करणीमध्ये काही फरक नाही जे आहे तेच समोर आहे तुळजापूरमध्ये हे ड्रग्जचं प्रकरण पोलिसांनी त्या ठिकाणी काही आरोपी पकडले एक दोन गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले त्याच्यानंतर लोकसभेत मी स्वतः हा प्रश्न मांडला विधानसभेमध्ये आमदार कैलास पाटील खरं तर त्यांचा तो मतदारसंघ नाही आहे पण तरीसुद्धा एक सामाजिक भावने मला वाटतं त्या ठिकाणी तो प्रश्न त्या ठिकाणी मांडला त्यांनी लक्षवेधी केली त्या लक्षवेधीचं उत्तर कशा पद्धतीनं पाय फुटून गेलं नेमकं कुणाचा दबाव होता कुणाच्या दबावामुळं ते लक्षवेधीचं उत्तर त्या ठिकाणी दिलं गेलं आणि जी मंडळी मानतायत की बाबा ह्या प्रकरणाचं छडा लागला पाहिजे मग त्या मंडळीची नैतिक जबाबदारी नव्हती का विधानसभा चालू असताना जे की लोकांसाठीचं सगळ्यात मोठं त्या ठिकाणी लोकशाहीचं सभागृह आहे राज्यासाठीचं देशाचं लोकसभा आहे मग त्या सभागृहात बोलणं कर्तव्य नव्हतं का मग का बोललं गेलं नाही आणि ह्याच्यापुढेही जाऊन मला अजूनही माझं प्रांजळ मत आहे की ह्याच्यात आपण राजकारण न करता ह्याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील मी तर सकाळी म्हटलं की कोणी का असना माझा मुलगा असेल माझा भाऊ असेल माझा कोणी का असना तो जर त्याच्यात इन्वॉल्व असेल तर अशा लोकांना जेलमध्ये घालायचं काम आपण स्वतःहून करणं गरजेचं आहे कारण हे पुढच्या कित्येक पिढ्या बरबाद करणारं व्यसन आहे आणि अतिशय दुर्दैवी आहे आणि ह्याच्यासाठी मी जोपर्यंत ही सगळेच्या सारेच्या सारी लोकं जेलच्या मध्ये जात नाहीत आणि त्यांना कठोरातलं कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही